अवैध शस्त्रसाठा बाळगणारे पोलिसांच्या ताब्यात. नांदगाव पोलिसांची मोठी कारवाई. अवैध शस्त्रसाठा सोबत घेऊन फिरणाऱ्यांवर नांदगाव पोलिसांनी कारवाई करत शेख इरफान, अंजुम पीर मोहम्मद, अफजल अहमद, अशफक अहमद, अन्सारी मोहम्मद सोलीम, इस्तियाक अहमद तिघांवर नांदगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदगाव तालुक्यातील कोंढार शिवारात संशयरित्या एक कार फिरत असल्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना गुप्त माहिती मिळाली असता पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी आपल्या टीमसह तात्काळ घटनेच्या दिशेने रवाना झाले. पोलिसांनी कारचा पाठलाग करून कोंढार शिवारात संशयित आरोपींना पकडले. यावेळी गाडीची झडती घेतली असता गाडीमध्ये त्रेचाळीस इंच लांबीची बंदूक, तीस इंच लांबीचे बॅरल, लाकडी बॅट्स, तेवीस जिवंत पातळी राऊंड, दोन रिकाम्या पुंगळ्या, लोखंडी कोयते, लोखंडी चाकू, कुऱ्हाड, काळ्या रंगाची दुर्बीण, सर्च लाईट इत्यादी हत्यारे साहित्य आढळून आले. आरोपींना ताब्यात घेऊन तपास केला असता तपासात आरोपींच्या घरी देखील हत्यारे असल्याचे समजले. नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी मालेगाव येथील आरोपींच्या घरी झडती घेतली असता त्या ठिकाणी देखील छर्यांची बंदुके तीन, तिचे लोक लोखंडी बॅरल, अठ्ठावीस इंच लांब व लाकडी बॅट यासारखे हत्यारे सापडले. या कारवाईसाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शहाजी उमाप, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख यांचे मार्गदर्शन लाभले. या कारवाईमध्ये नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर, सह पोलीस निरीक्षक प्रवीण मोरे, पोलीस हवालदार विनायक जगताप, अनिल शेरेकर, नंदू चव्हाण, विशाल गोसावी, मुदत सर शेख, दत्तू सोनवणे, दीपक मुंडे, वन अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहे.
दोन एक दोन हजार चोवीस रोजी नांदगाव पोलीस स्टेशनला एक अ, माहिती मिळाली होती का एक संशयित सी आर व्ही कार तिथं ही अ, हद्दीमध्ये अ, फिरत आहे. अ, त्या गोपनीय माहितीच्या आधारे अ, नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अ, प्रीतम चौधरी आणि त्यांच्या टीमने अ, त्या कारचा पाठलाग केला आणि त्या त्या गाडीला कोंढार शिवारात, कोंढार गावच्या शिवारात पोलीस, अ, फॉरेस्टचे अ, कर्मचारी आणि ग्रामस्थांच्या मदतीने त्या ठिकाणी त्या गाडीला अ, पाठलाग करून अ, अडवलं. अ, तर त्या गाडीमध्ये त्यांना अ, त्या गाडीची झडती घेतली असता काही संशयित हत्यारे त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये मिळाली आणि त्या अनुषंगाने अ, त्या हत्याराचे कुठल्या प्रकारचं लायसन्स त्या गाडीतल्या जे लोक आहेत त्यांना दाखवता आलं नसल्याने अ, त्या गाडीतले जे तीन लोक होते, अ, शेख इरफान, अफजल अहमद, अशफाक अहमद आणि अन्सारी मोहम्मद सलीम इश्तियाक याचे ह्या लोकांवर आर्म्स ॲक्ट प्रमाणे त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आता पुढील कारवाई त्या अनुषंगाने चालू आहे.
सर, ते हत्यारं कुठल्या उद्देशाने इथं आणलेली होती?
अ, त्या अनुषंगानेच आता पुढचा तपास, अधिकचा तपास त्या चालू आहे.
ठीक.